श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी घरात घडत असतील जर या घटना तर अतृप्त पूर्वज काय संकेत देतात, पितृदोष लक्षणे काय आहे आणि त्यावर उपाय काय करायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पितृदोष हा देव कोपला इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणं, आजारपण येणं, विनाकारण चिडचिड करणं, जेवताना भांडणं आणि अन्न खाऊ न देणं असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो. पितृपक्षापूर्वी तुमच्या घरात समस्या निर्माण होऊ लागल्या, कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह, भांडणं निर्माण झाला किंवा विनाकारण कोणतीही समस्या निर्माण झाली तर हे देखील पितरांच्या नाराजीचं लक्षण मानलं जातं. याशिवाय पितृपक्षापूर्वी तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पिंपळाचं रोप उगवू लागलं आहे, पिंपळाचं रोप जर उगायला लागलं असेल तर याचा अर्थ असा आहे की पितरांना तुमच्याद्वारे मोक्षाचा मार्ग हवा आहे. यासोबतच जर पितृपक्षापूर्वी तुम्हाला करिअरच्या क्षेत्रात जर अडचणी येऊ लागल्या असतील, अचानक धनहानी होत असेल, जमा झालेला पैसाही खर्च करावा लागत असेल तर हे देखील लक्षण आहे की तुम्ही पितृदोषाने पीडित आहात आणि तुमचे पूर्वज सुखी आहेत, तुम्ही नाही. तर बघा, तुमच्या घरात तुळशीचं रोप असेल आणि ते व्यवस्थित सांभाळूनही पितृपक्षापूर्वी ते सुकायला लागलं तर समजून घ्या की तुम्ही पितृदोषाने पीडित आहात आणि तुमचे पूर्वज हे अतृप्त झालेले आहेत. तर हे सूचित करतं की तुम्ही पितृदोषाने पीडित आहात आणि तुमचे पूर्वज हे तुमच्यावर खुश नाहीत. म्हणजेच काय, तर पूर्वज हे तुमच्यावर नाराज आहेत. घरात सतत कुणी ना कुणी आजारी पडणं, सततचं आजारपण, दवाखाना सुटत नाही, विवाह, तुमच्या घरात लग्नायोग्य मुलगा किंवा मुलगी झालेली आहे परंतु त्यांचे लग्न जमत नाही, लग्नात अडथळे येत आहे, लग्न झाल्यानंतर वैवाहिक सुख मिळत नाही, घटस्फोटासारखी परिस्थिती येते. प्रत्येक शुभ बघा, त्याचबरोबर मंगल कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणांनी अडथळे हे निर्माण होतात. घरातील कर्ता व्यक्ती सतत मानसिक तणावाखाली राहतो. घरातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार व्यवस्थित न झाल्यास किंवा अकाल मृत्यू झाल्यास कुटुंबाला पितृदोष हा लागतो.
घरातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार व्यवस्थित न झाल्यास किंवा अकाल मृत्यू झाल्यास कुटुंबाला पितृदोष हा लागत असतो आणि त्याचे परिणाम देखील हे फार भोगावे लागत असतात. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. काळे तीळ पाण्यात मिसळून दक्षिण दिशेला अर्घ्य अर्पण करावं. अमावस्या आणि पितृपक्षात श्राद्ध, पिंडदान इत्यादी दान आवर्जून करावं. प्रत्येक अमावस्येला ब्राह्मणांना भोजन अर्पण करावं. अर्धकुंभ स्नानाच्या दिवशी अन्न, वस्त्र, एखादं ब्लँकेट यथाशक्ती जे शक्य होईल ते आपल्या पितरांच्या नावाने दान करायचं आहे. त्याचबरोबर दररोज स्नान आणि ध्यान केल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून पाण्यात काळे तीळ मिसळायचं आहे आणि त्याचं ते जल आहे ते पितरांना जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पितृस्तुती रोज, अगदी रोज पठण करायचे आहे. रोज संध्याकाळी आचमन करून स्वतःची शुद्धी करा. घरात कापूर जाळा. त्याचबरोबर घरासमोर किंवा तुमच्या छतावर कावळा, पक्षी, त्यानंतर घराबाहेर कुत्रा आणि गाय जर आली तर त्यांना थोडी का होईना पण भाकरी खायला द्या. पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर पितृपक्षात गीतेचा पठण आवर्जून करायचं आहे. असं मानलं जातं की गीतेचे पठण केल्यानं पितरांना आसक्ती आणि मोहाच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि त्यांना शांती मिळते. गीताच्या पठणाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनातही सुख, शांती, समृद्धी येऊ लागते. पितृपक्षाच्या काळात पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून आणि झाडाखाली दिवा लावून पितर हे प्रसन्न होतात. हा अगदी साधा आणि सोपा उपाय बघा तुम्ही नक्की करा. पितृदोष असो किंवा नसो तरी देखील तुम्ही पितृपक्षात हा उपाय आवर्जून करा, जेणेकरून तुम्हाला पितृदोषापासूनही मुक्त करू शकतो. घरातील मृत झालेल्या व्यक्तीची तिथी जर तुम्हाला माहीत नसेल किंवा बघा तुमच्याकडून लक्षात राहिली नसेल तर तुम्ही तिथीनुसार जर नाही पितृपक्षात काही करता आलं तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला देखील केलं तरी देखील चालतं. परंतु पितृपक्षात अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पितृपक्षाच्या काळात तुम्ही ब्राह्मणांना अन्नदान करावं आणि त्यासोबतच गरजू लोकांना जास्तीत जास्त दान करावं. यथाशक्ती आपल्या पितरांच्या नावाने जेवढं शक्य होईल तेवढं दान करावं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दान अत्यंत शुभ मानलं जातं. यासोबतच पितृपक्षात दररोज पाण्यात लाल फूल टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. अर्घ्य अर्पण करताना आपल्या कुलदैवतांचं स्मरण करावं. पशुपक्ष्यांची सेवा करून त्यांना अन्नदान करून पूर्वजांचा आशीर्वादही मिळतो. अगदी रोज बघा तुम्ही एक बिस्किट किंवा अगदी चपातीचा तुकडा तुम्ही रोज कावळ्याला खाऊ घाला. पितृपक्षात अतिशय शुभ मानलं जातं.
जर तुम्हालाही तुमच्या जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर या पितृपक्षादरम्यान तुम्ही जे काही मी उपाय अगदी साधे सोपे सांगितले आहे, या उपायांचं पालन जर केलं तर तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल, तुमच्या पितरांचा आशीर्वाद देखील मिळेल. या उपायांचं पालन केल्यानं तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी येते आणि तुमच्या करिअरमध्येही प्रगती होईल. पितृपक्षादरम्यान तुम्ही तुमच्या मृत नातेवाईकांचा जितका आदर कराल तितके तुमचे आयुष्य सुधारू लागेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, जे काही समस्या आहे, अडथळे आहे ते नक्कीच दूर होतील आणि या उपायामुळे तुमचे पितर तुमच्यावर बघा प्रसन्न होऊन तृप्त होऊन ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.